सोलापूर शहरातील नागरिकांचे दूषित प्रदूषणामुळे जीव धोक्यात आले व येत आहे. त्याचबरोबर मनपा प्रशासन शहरवासियांना मूलभूत गरजा पुरवण्यात निष्क्रिय ठरले आहे. त्यामुळे विविध साथी रोग होत आहेत. त्याचबरोबर दिवाबत्ती, आरोग्यविषयक उपाय, स्वच्छता मोहीम अशा विविध महत्त्वाच्या सोयी पुरवण्याचे नियोजन नाही. या सर्व गंभीर समस्या एकतीस डिसेंबरपर्यंत युद्ध पातळीवर उपाय करा, अन्यथा मी सोलापूर समितीच्या वतीनं एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नववर्ष रोजी मनपा आयुक्तांना घेराव घालण्यात येईल असा इशारा मी सोलापूर माझे सोलापूर समितीचे निमंत्रक विष्णू कारंपुरी महाराज यांनी दिली आहे. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन परिवर्तन विकास समितीच्या वतीनं अकरा डिसेंबर रोजी विष्णू कारंपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर धडक मोहिमेद्वारे मनपा आयुक्तांना सोळा मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नागरिक बंधू भगिनींनी यावेळी सोलापुरातील धोकादायक आरोग्य प्रदूषण त्वरित दूर करा, दररोज नियमित पाणी पुरवठा करा, मनपा प्रशासनाचा धिक्कार असो, मनपा आयुक्तांचा धिक्कार असो, मी सोलापूर माझे सोलापूर समितीचा विजय असो अशा घोषणा दिल्या. त्यानंतर मनपा आरोग्य अतिरिक्त आयुक्त श्री पवार साहेब यांना निवेदन देण्यात आले.
समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सोलापूर शहरातील समस्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. प्रामुख्यानं या समस्या संपूर्ण सोलापूर शहराच्या आहेत. आम्ही या ठिकाणी सोळा मागण्यांचं निवेदन दिलं. तसं पाहता एकशे साठ मागण्या आहेत, पण प्रमुख त्याच्या सोळा मागण्या दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपल्या रवी पवार साहेबांना आरोग्य विभागाचे अतिरिक्त आयुक्त यांना दिलेले आहे. आणि या निवेदनाच्या बाबतीमध्ये आम्ही इशारा दिलो की यामधील मागण्या एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण नाही झालं, या वर्षभरामध्ये पूर्ण नाही झालं तर नवीन वर्षात एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सोलापुरामध्ये मार्शलला लादलं जाईल. मार्शललाच आपण आंदोलन ठिकाणी या ठिकाणी जा होईल. एक वेळेला आम्हाला गोळ्या मारा, पण आमच्या शहरासाठी आम्ही जीव गेल्याचा पर्वा नाही, पण आम्ही या मागण्या मान्य करून घेतल्या शहरानं. मग अशा मागण्या कोणत्या आहेत? मी म्हणतो आरोग्याचा अत्यंत गंभीर समस्या आलेल्या आहे. महापालिकेने या ठिकाणी वृत्तमानपत्रात दिले दोन हजार तीनशे का सहाशे लोकांना क्षयरोग झाला. गटारीचं साम्राज्य काय? लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निमित्त करून आम्हाला तुम्ही आरोग्याच्या खाय म्हणजे आरोग्य धोक्यात टाकलं, काही टाकलं. एक सर्दी ताबड दोन दोन दिवसात सर्दी, त्या ठिकाणी सर्दी जुकाम तर होतो, आजार येतो, लेकरांचा आजार, असं पूर्णपणे सोलापूर शहर आज आजारमय आजारमय झालेलं आहे, प्रदूषणमय झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महापालिकेचं काम आहे की त्यांनी घरोघरी गोळ्या वाटप करावं, आरोग्य शिबिर नेमावं, आरोग्य शिबिर भरवावं, फवारे मारावं आणि त्याचबरोबर जंतुनाशकात औषधसुद्धा मारलं पाहिजे. तसं न करता निवांत बसून निवडणुका निवडणुका निवडणुका, अरे आम्ही मरतो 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 म्हणा लागला. पण यासाठी मला महानगरपालिकेच्या रवी पवार साहेब यांच्या माध्यमातून माननीय आयुक्त मॅडमना इशारा देतो की एकतीस डिसेंबरपर्यंत या जर मागण्या द मान्य नाही झाल्या तर सोलापूर महानगरपालिकेला आम्ही संपूर्णपणे घेराव टाकू असा इशारा देतो. अन्यथा त्याचबरोबर रस्त्या रस्त्यावर आपण आंदोलन करू. पण याला गांभीर्याने घ्या, सोलापूरला वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.